पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. स्वात्मसुख तीनशे एक्क्याण्णव ओव्या झाल्या होत्या. सुख प्राप्त झालं म्हणजे तो सुखी झाला. आता त्याच्या ठिकाणी ते मिळालेल्या सुखाचा ओसर आणि विसर कधीच पडणार नाही. सुख सुखत्वा जेथ नाही तरी शून्यवाद आला पाही, शून्य जाणवले जिये ठाई ते तव शून्य नव्हे की. आता जिथं सुख सुख असं जे म्हणत होतो तो सुखी झाला म्हणजे त्याला सुखत्व हा शब्दच कमी पडला, कारण तो त्याचंच रूप आहे ना. सुख हेच त्याचं आता काय आहे की असलेला स्वभाव होऊन बसला, म्हणजे तो त्या भोगामध्ये एकरूप झाला आहे. मग त्याला सुखाहून वेगळा किंवा सुख इथं नाही, कारण जो भोग घेत असतो तो त्या ठिकाणी तद्रूप झालेला असतो. तो सुख भोगतो हे दुसऱ्याला कसं कळणार? सुख झालेला सुख भोगणारा तोच तेवढ्यापुरता आहे, दुसरा नाही. अशा वेळेस दुसरा म्हणाले हे शून्य आहे, इथं कुठं काय आहे, तो आपला निवांत बसला आहे, त्याच्या ठिकाणी काही राहिलंच नाही. मग आता तुम्ही शून्य हे तुम्हाला जाणवलं नाही, शून्य हे जरी कळालं नाही तरी शून्याला शून्य कळतंच की. शून्य स्वतःला मी शून्य रूप आहे हे समजतोच ना. जसं सुखी भो सुखी कसा आहे हे इतराला कळलं नाही, पण जो सुख भोगतोय त्याला माहिती आहे ना मी सुखामध्ये आहे. हो का चंद्रमा ती अवसे, स्वये प्रगटे ना कोणा दिसे, मी चंद्रमा आहे ऐसे तो तव जाणे. आता अमावस्याच्या दिवशी चंद्र नसतोच, तो उदयाला येत नाही, कोणाला दिसत नाही, तो असतो की नाही असं जे होतं ते आहेच. पण त्या चंद्राला माहिती की मी चंद्र आहे म्हणून, तो तुमच्या आमच्या दृष्टीला आहे, समोर दिसत नाही, पण प्रत्यक्ष चंद्राला मात्र मी आहे याची त्याला पूर्ण जाणीव आहे.
राया विनोदी झाला संन्यासी, स्वये संपादू जाणे तया वेशासी, सत्यत्व मानले लोकासी, परितो आपणापे जाणे. आता एक उदाहरण असं दिलं की काय केलेलं आहे की राजा आहे, पण त्याला आता थोडासा शोध घ्यायचा होता, म्हणून त्यांनी काय केलं, वेश वेषांतर केलं. पण ते केलं ते संन्याशाच. लोक त्याला संन्याशी म्हणू लागले. संन्याशी इकडं आला तिकडं आला, हे करा ते करा, सगळे त्याला काय म्हणू लागले की हा संन्याशी आहे. आता लोकाला तो संन्याशी दिसतो, पण राजाला माहिती की मी राजा आहे. राजा स्वतः बाहेर जरी वेशानं संन्याशी असला, आत मात्र मी राजा आहे हे त्याला पूर्ण आठवणीत आहे. सर्वग्रस्तोदय ग्रहणी स्वये प्रकटे तरणी, पाहता न देखेची कोणी, तरी काय सूर्य नाही. दुसरं उदाहरण असं दिलं की सर्वग्रस्तोदय ग्रहणी म्हणजे असं ग्रहण लागले की सगळं ग्रासलंय, ते पूर्ण ग्रासलेलं ग्रहण ग्रहण आहे, खग्रास ग्रहण आहे. आता खग्रास ग्रहणात सूर्य दिसत नाही, पण सूर्याला माहिती मी आहे इथं. तो जो ग्रासला आहे त्याचं जे ग्रास नाही ते त्याच्यापासून कुठेही कोणाला माहीत, पण तो स्वतःच्या ठिकाणी मी आहे याची त्याला पूर्ण जाणीव आहे. तैसे शून्य जेणे जाणितले, त्याशी शून्य जाय केवी केले. आख गणिता शून्य आले तरी गणक शून्य नव्हे की. आता जसं शून्याला कोणी जाणलं, जाणलं म्हणजे काय, इथं काही नाही, हे शून्य आहे असं जाणता आलं तरी त्याशी शून्य जाय केवी केले. आता त्याला हे शून्य काढून टाकावं हे कशाला वाटलं, शून्य म्हणजे काही नाही ना. जसं आता वजाबाकी केली त्या आकड्यातनं तो आकडा पूर्ण वजा झाला, खाली काय आलं शून्य, मग पुसून टाकणं नाही, त्याचं दाखवायला पाहिजे हे शून्य म्हणून. त्याचं उदाहरण काय दिलं की आंखगणिता शून्य आले. आंख म्हणजे इथं अंकगणिता, अंकगणितात जसं शून्य मानलं गेलं तेव्हा त्या शून्याची किंमत तिथं काही नाही, पण जेव्हा गुणाकार किंवा मोजणी होऊ लागली तेव्हा शून्य आलं. मग ते शून्य एकाच्या पुढं चाललं की त्याने आकडा वाढवत चालला दशकानं. एकच्या पुढं शून्य आले की दहा, त्याच्या पुढं शून्य आले की शंभर, त्याच्या पुढं शून्य आले की हजार. मग शून्य तर काही नाही ना, पण एका शून्याने इकडं दहा पटीनं वाढवलं आहे. म्हणजेच शून्य नाही का शून्य काहीतरी काम करणारे तो शून्य आहेच. तेणे गणक शून्य नव्हे की केले. अहो त्यांनी गुणाकार दो दसपटीनं वाढवला, मग शून्याने काहीच केलं नाही का? सगळं काही शून्याने केलं.
या लागी शून्य संमतवादा माथा नुगवेची शब्दा शून्य साक्षीत्व शून्यवादा नास्तिक्य आली. एकंदरीत ज्यांना ज्यांना आता शून्य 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 म्हणत बसले ते शून्याशी संमत झाले. शून्य संमतवादा, ते शून्याशी संमत झाले. आणि किती जरी झालं तर माथा नुगवेची शब्दा, त्याने आता आपलं त्याच्यातनं डोकं वर काढलंच नाही, शून्यच म्हणणारे आले. मग हे किती जरी झाले तर शून्य साक्षीत्वे शून्यवादा, शून्याला पाहूनच शून्यवाद केला आहे त्याने. आणि त्यामुळं त्यांचं नास्तिक पण झालं, कारण शून्य आहे असं जाणणारा कोणीतरी आहे ना, पण ह्यांच्या दृष्टीने ते नाही म्हणल्यावर जो कोणी आहे, आम्ही ज्याला म्हणतो हा आहे, त्याला ते नाही म्हणतात, म्हणजे नास्तिक आहे. सगळं संपतं, पण ते सगळं संपल्यावर उरतो तो परमात्मा आहेच. पण यांच्या शून्यामध्ये काहीच उरलं नाही असं आहे, मग परमात्मा कुठे गेला, म्हणून ते नास्तिक झाले. म्हणून आणिक विशोक नोहे त्या सुख सुखपणे सुखा नये, ऐसे कोणी एक सुख आहे सदोदित. तेव्हा हे जे काही आहे की आत्तापर्यंतचा चाललेला विषय, हा जो विषय आहे तो सुख आहे की नाही, सुख दिसतंय की नाही, सुख त्याच्याजवळ आहे की नाही, हा जो होता तो आता राहू द्या बाजूला. कारण काही जरी झालं तरी सुख आहे आणि सदोदित त्याच्या ठिकाणी ते आहे. आयशिया निजसुखाच्या पोटी दुजे नवीन ग्रंथ गोठी वाचे वीन जगजेटी जनार्दन वदवी. तेव्हा अशा या निजसुखाच्या ठिकाणी जे काही ग्रंथ आहे त्या ग्रंथाचं वर्णन करताना वाचेतून ते बाहेर बोलताना माझे सद्गुरू जनार्दन स्वामी हे केवळ काय आहे की दुजे नवीन म्हणजे ग्रंथापासून वेगळे तर मग ग्रंथ वाचून दाखवते असं नाही, ते स्वतः ग्रंथरूप झालेत, ते स्वतः शास्त्ररूप झालेले आहेत. अवघा जनार्दनाची देखा तेथ आडनावे मिनला एका तेणे नावे ग्रंथलेखा अलक्ष लक्षी. एकंदरीत जनार्दन जनार्दन म्हणजे कोण आहे, तर तिथं एकनाथ आणि जनार्दन हे त्याच्या पुढचं नाव, म्हणजे जसं एखाद्याच्या नावापुढं आडनाव असावं लागतं तसं हे. आणि हे जरी असलं तरी ही सगळी ग्रंथलेखा कुठं नेऊन सोडते, एवढे सगळे ग्रंथले अलक्ष लक्षी. अलक्ष हे काय मुद्रा आहे, अलक्ष मुद्रा. मग अलक्ष मुद्रेच्या ठिकाणी नेऊन सोडणारी ही ग्रंथलेखा आहे.
जेथ जनार्दन कृपा प्राप्त तेथ उपनिषदाचा मतितार्थ, देशभाषे माझी ग्रंथार्थ लोटांगणी येती. एकंदरीत जनार्दन स्वामीच्या ठिकाणी जर काही प्राप्त झालं असेल तर पूर्ण उपनिषदाचा जे काही आहे तेच त्यांचा मतितार्थ आहे, तेच ते बोलून दाखवतात. म्हणजे त्यामुळं जे त्यांचं बोलणं आहे ते ग्रंथाचंच आहे आणि देशी भाषेत आहे. म्हणजे त्यांना जे बोलायचं आहे ते तुमची आमची जी मायबोली त्या मायबोलीत. वास्तविक त्यांना ग्रंथ सगळे संस्कृतमध्ये आहेत, पण तुमच्या आमच्या दृष्टीनं ते बुद्धीला पेलवत नाही, म्हणून आपल्या भाषेत त्यांनी हे काय आहे मांडलेलं आहे. ते गुरुकृपा वैभवे आत्मसुख येणे नावे, ग्रंथा निर्मिलया देवे ये अक्षरे अक्षर. एकंदरीत एकदा श्रीगुरूची कृपा झाली की मग मात्र सगळं जे काही आत्मसुख आहे ते अनुभवाचा विषय, पण तो ग्रंथात निर्माण करायचा असला, ग्रंथातनं सांगायचं असलं तर गुरुकृपेनं त्याला शब्दरूप करता येतं. वास्तविक ते जे अनुभव आहे तो शब्दात येत नाही, पण आणायचा झाला तर श्री गुरुची कृपा असली तर तो शब्दांकित सुद्धा होईल. जैशी खांबसूत्राची बाहुली सूत्राधीन उ-, उगली, तैसा जे जे बोल बोलवी बोली ते वाचे वदे. एकंदरीत जसं बाहुली आणि त्या दोरीची खेळ असतो, मग ते दोरी हलवणाराच बाहुलीला हलवतो. जर दोरी नसेल तर बाहुली काही उभा राहणार नाही आणि कोणताही खेळ करणार नाही. तसं हे सगळं माझं बोलणं, हे बोलवणारे कोण आहे तर ते सूत्रधार आहेत, माझे जनार्दन स्वामी सूत्रधार आहेत आणि त्यांच्याकडून मला हे सगळं बाहेर पडतंय. पहिले अणुमात्र आरंभवी सहज, परी आरंभिले नकळे मज, पाठी एक एक एकाएक ग्रंथ ओज ओढवला वावे. एकंदरीत पहिल्यांदा थोडंसं माझ्याकडून करून घेतात, मग थोडं कर थोडं कर थोडं कर म्हणता म्हणता किती मोठा ग्रंथ झाला हे माझी मला कळेना. थोडंसं माझ्याकडून करून घेत घेत आता एवढा मोठा झाला की परी आरंभिले न कळे, कधी सुरुवात झाली आणि कुठून कुठपर्यंत आलो हे सुद्धा कळेना, एवढा काय आहे ग्रंथ माझ्याकडून तयार झाला.
निरूपण काय चालवावे, प्रमेय कैसे आकळावे, ते काही सर्वता जीवे म्या विदारी विवरिले नाही. आता एवढा सगळा ग्रंथ लिहित असताना त्या ग्रंथातलं निरूपण कसं करायचं आहे, त्या ग्रंथात मुख्य विषय काय, त्याला प्रमेय म्हणायचं. तो मुख्य विषय कसा इथं स्पष्ट करायचा आहे, ते त्याच्यासाठी उदाहरणं काय द्यायची, दृष्टांत काय द्यायचेत आणि मग तो प्रमेय समजून द्यायचा आहे. हे माझ्यासारख्या सामान्य जीवाला काय कळतंय, पण हे सगळं जाणणारे ते आहेत सा समर्थ, म्हणून माझ्यापुढे हे सगळं आलं. माझे मनी रिघाला जनार्दन, माझी जिव्हा तो झाला आपण, माझा हात धरोनी जाण ग्रंथलेखन तो करवी. आता हे सगळे बोलण्यासाठी जीभ लागते, लिहायचं असलं तर हात लागतो आणि हातात लेखणी घ्यावी लागते. त्यातली जीभही तेच झालेत, हातही तेच झाले, हातातली लेखणी तेच झालेत. त्यामुळं मी काय करतो असं सांगायला काहीच नाही. नाही श्रोतयाचा साक्षेप, नकळे ग्रंथपीठिकेचे रूप, परी एकसरे स्वरूप ग्रंथार्थ आले. तेव्हा एकंदरीत श्रोत्याला काय आवडतं ते सांगणं म्हणजे श्रोत्याचा साक्षेप झालं, त्यांच्यासारखं आलं. आता हा तर प्रकार नाहीच नाही, पण नकळे ग्रंथपीठिकेचे रूप हे यांना सांगायचं आहे का माझ्या मनातलं आहे, हे दोन्ही नाही. मग ह्याची मूळ पीठिका काय, समर्थाच्या मनात काय ते लिहून घेतात, त्यांना जे ह्यांच्या आपल्याकडून वधवून घ्यायचं ते नाही माझ्या मनातलं नाही श्रोत्याचं, त्यांच्याकडून जे निर्माण झाले ते. निरसावी विकल्प बाधा, राखावी वेद मर्यादा, हे काहीच मी कदा उपलून येणे. कसा हा आलेला निर्माण झालेला विकल्प बाजूला करावा, वेदाला न ओलांडता वेदाची मर्यादा व्यवस्थित राखण्याचं कसं करावं हे मला काहीच कळत नाही, कुठलेही नियम कळत नाहीत, पण सगळं माझ्याकडून जिथल्या तिथं करून घेतलं जातं. म्हणजे एखादं मंदिर बनावं आणि काही नाही, आपलं का आणायचं त्याचं बांधकामाचं साहित्य, बांधकाम असणारा मिस्त्री, बांधकाम सगळं झालं, मंदिर पूर्ण झालं, मूर्ती स्थापना झाली, सगळं जिथल्या तिथं झालं. आणि मग सहज मंदिरात बसल्यानंतर ओंकार आवाज केला की सगळीकडं घुमायला लागला. म्हणलं ह्याच्यासाठी काहीच केलं नव्हतं, मग हे कसं झालं? हे अपयसाया झालं. तुम्ही करावं लागतं असं नाही, त्यांना करून घ्यायचं होतं म्हणून त्यांच्याकडून झालं.
परिनेणो काय श्री अनंता, आवडली हे ग्रंथकथा, तो निज भाविकता अर्था वदोनी ठेला. आता जे काय असल ते श्रीगुरूच्या मनात आणि भगवंताच्या मनात आहे. म्हणून हे श्री अनंता म्हणजे परिनेणो काय श्री अनंता हे देवाच्याच मनात आलं असल आणि देवानं श्रीगुरूच्या अंतःकरणात सांगितलं आणि श्रीगुरूंनी हे माझ्याकडून करून घेतलं. त्या अद्वैत परमपवित्र त्या अद्वैत परपवित्रा विकल्प निरसनी विचित्रा ओविया नव्हे अर्धमात्रा प्रणवपीठीची. एकंदरीत हे सगळं निर्वाण झालं ते अद्वैतपर, दुसरं काय पवित्र, सगळे विकल्प निरसन करणारं, आणि ज्या ज्या ओव्या निर्माण झाल्या त्या सगळ्या अर्थ प पूर्ण अर्थ भरून. मग हे कोण आहे तर शब्दाचं सगळ्यात जे मूळ आहे, शब्दाची आई ओंकार आहे, म्हणून त्या ओंकार प्रणवपीठीची त्यातच हे सगळं बाहेर पडलं. स्वात्मसुख येणे नावे, हा केवळ ग्रंथ नव्हे, येणे रहस्य अनुभवावे निजात्मसुख. तेव्हा आपण आता जो अभ्यास करतो तो स्वात्मसुख नावाचा ग्रंथ, लावला ग्रंथ, ऐकला ग्रंथ एवढ्यापुरता नाही, तर तो कसा आहे तर अनुभवाचं रहस्य आहे. म्हणून अनुभवाचं रहस्य रहस्य कधी असतं, जसं लहान मुलं असतात आणि मूठ काहीतरी घेऊन दुसऱ्या मुलाला म्हणतात माझ्या मुठीत काय ओळख, माझ्या मुठीत काय ओळख, आणि त्यांनी ओळखलं, ह्यानी मूठ उघडून दाखवली की निघाली वस्तू. आता रहस्य राहिलं का? म्हणजे जसा अनुभव आल्यावर रहस्य राहिलं नाही, अनुभवाच्या अगोदर रहस्य आहे. पण जेव्हा अनुभव आला तेव्हा तिथं काय कळलं, निजात्मसुख. निजात्मसुख हे कळालं. जे आत्मसुखे सुरत त्यासी पर्यंता हा ग्रंथ, जे आत्मसुखा आर्तिवंत तेही ग्रंथार्थ घ्यावा. आता जे जे आत्मसुखात गेले ते सुरत म्हणजे ते भोगत राहिले, ते त्या ठिकाणी रत झाले आणि त्यांच्या ठिकाणी हा ग्रंथ आवडीचा झाला. जे अजून आत्मसुखापर्यंत गेले नाहीत पण आरतीवंत आहेत, कधी मिळेल कधी मिळेल असं वाटतं, त्यांनीसुद्धा हा ग्रंथ घ्यावा, कारण हा वाचल्यावरच तुम्हाला तो रस्ता मिळेल. हो का पतिसुखा लागी गोरटी, सासू सासऱ्याशी मानी मोठी, तैसे प्रमेय सुनी दिठी पहावा ग्रंथ. आता जसं एखादी पतिव्रता किंवा पत्नी आपल्या पतीचं मन राखण्याकरता सासू सासऱ्याची सेवा करते, कारण जितकी सासू सासऱ्याची सेवा करावी तितका पतीला आनंद होतो. वास्तविक पतीच्या आनंदासाठी ते हे सगळं करते, पण त्याच्यामुळं काय झालं की तो तिच्या ठिकाणी आनंद प्राप्त होतो. तसे तुम्हाला नका का असेना, पण आत्मसुखाच्या प्राप्तीला हा ग्रंथ पहा. तुम्हाला ग्रंथाचं महत्त्व आहे की नाही माहीत नाही, पण आत्मसुख पाहिजे का नाही, मग ग्रंथ पहा. जैसी द्राक्षाच्या घडी गोडी ए होनी अधिक गोडी, तैसी ओविये होऊन चढी ओवी आहे. आता द्राक्षाच्या घडामध्ये कितीतरी द्राक्ष असतात. एकाने काढला बघितला, अरे म्हणलं हे तर फार गोड आहे, त्याच्यावरचा बघितला, मग त्याच्यावरचा कुठलाही बघितला तर तो त्याची गोडी दाखवणारच आहे. तैसे चंद्रकिरणी अमृत भरले, ते चकोरासीच भागा गेले, तैसे आत्मसुख उपायिले निर्मत्सराशी. आता जसं चंद्राच्या ठिकाणी अमृत आहे त्या किरणामध्ये, हे कोणाला कळतं? फक्त चकोराला कळतं, इतराला कळत नाही. तसं आत्मसुख कोणाला कळल? जो यातला अनुभव घेतो, अनुभव घेण्याचा प्रयत्न करतो त्यालाच कळेल. पहा हो हे आत्मसुख कैसे, हे वारंवार मज पुसे, तरी करतला मलक विन्यासे सांगेन ऐका. आता वरही दाखवलं, आत्मसुख पाहिजे असेल तर तुम्ही अगोदर निर्मत्सर व्हा, म्हणजे अंतःकरण शुद्ध करा मग. आणि हे कसं असतं असं जर कोणी विचारलं तर करतल मला करत आमलक म्हणजे हातावर घेतलेला आवळा जसा सहज पाहावा तसा कसा आहे ते मी तुम्हाला सांगतो. जैसा मर्दण्याला विकळ कळे प्राप्तिसुख कल्लोळ, तैसे सुख सदा केवळ कळे विन साधूशी. आता जसं काय आहे की एखादा आहे आणि त्याला कुठंतरी त्रास होतोय, दुखतंय, मग ते दुखतंय ते नीट करायला त्याला काय केलं, मर्दन केलं, मॉलिश केली, मग बरं वाटायला लागलं. आता त्याला ते जे दुखत होतं ते दुःख होतं ते निघून गेल्यामुळं आता सुख कळू लागलं, बरं वाटायला लागलं. मग तो ज्याला त्याला सांगतो खूप दुखत होतो, काही कळत नव्हतं, पण आता बरं आहे, आनंदाने सांगतो. तसं सुख कसं असतं हे फक्त साधूला कळतं, साधू मात्र त्याचे जाणकार असतात. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव.